रोशन कुमार
हा, रोशन कुमार जिथं असतील त्यांनी सुद्धा आता इथं स्टेजवर यायचं आहे.
नावच निवांत असल्यामुळं जरा निवांतच कविता म्हणतोय. कवितेचं नाव आहे मला असं वाटतंय. आता प्रत्येकाला काहीतरी वाटत असतंय, पण आता मला काय वाटतंय ते मी सादर करतोय.
सपकाळ साहेब तुम्ही पण यायचं आहे.
संदर्भ आहे कलंकित स्वातंत्र्य नावाचा काव्यसंग्रह आहे, त्याच्यामध्ये ही कविता आहे. मला असं वाटतंय, रखरखणारा उन्हाळा जाईल की आता. अरे रखरखणारा उन्हाळा जाईल की आता, कशाला करता लाही लाहीच्या बाता, कशाला करता लाही लाहीच्या बाता. ढग जमतील, ढग जमतील, वीज विजा कडाडतील, ढग जमतील विजा कडाडतील, मृग नक्षत्र ही खचितच येईल, मृग नक्षत्र ही खचितच येईल. मला असं वाटतं, मला असं वाटतं. भेगाळलेल्या जमिनीला आलिंगन थेंबाचे, भेगाळलेल्या जमिनीला आलिंगन थेंबाचे, धरणी मातेच्या कुशीत झोपायचे, धरणी मातेच्या कुशीत झोपायचे. स्वप्न जागवा की रे, स्वप्न जागवा की रे आपल्या मनाचे, स्वप्न जागवा की रे आपल्या मनाचे. वठलेल्या सुद्धा, वठलेल्या सुद्धा जीर्ण खोडाला पण, वठलेल्या जीर्ण खोडाला पण, कोंब पाहून, कोंब पाहून हरकेल की तन्मन, अरे हरकेल की तन्मन. मला असं वाटतंय, मला असं वाटतंय. थांबायला वेळ कुठं असतो वेळेला, थांबायला वेळ कुठं असतो वेळेला, पुढं सरकावेच लागते, पुढे सरकावेच लागते काळाला, पुढे सरकावेच लागते काळाला. पावसाळा सरतो हिवाळा दाटतो, पावसाळा सरतो हिवाळा दाटतो, सुख तरी कुठं राहतंय पैशाला, अरे सुख तरी कुठं राहतंय पैशाला. नमायचं नाही, नमायचं नाही ऊन सावलीच्या खेळाला, अरे नमायचं नाही ऊन सावलीच्या खेळाला. मला असं वाटतंय, मला असं वाटतंय, मला असं वाटतंय. धन्यवाद. Thank you.
Pareekh साहेब, हा परीख साहेब यांनी आपली रचना सादर करायची आहे.